भारतातील लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका याची रणधुमाळी सर्वत्र सुरू झालेली आहे. Latur लोकसभेच्या प्रचारार्थ Nilanga येथे आपण आज या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. Nilanga विधानसभेतील Nilanga, शिरूर अनंतपाळ, देवणी या तिन्ही तालुक्यातील महाआघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या भव्य मेळाव्याचे सन्माननीय अध्यक्ष महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, देशाचे नेते, Latur चे सुपुत्र आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय, ते आपले लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले, ते माझे स्नेही आणि आपले लाडके नेते आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकरजी, मानकरी सावकार विजयकुमार पाटील, बनगर सर, व्यंकटराव बेदरे, नारायण सोमवंशी, लक्ष्मण मोरे, आबासाहेब पाटील, मोईज शेख, श्रीशैल उडगे, पंकज शेळगे, गोविंद शिंगाडे, सुनील माने, माधव गंभीरे, संजय शेटे, राजपाल शिंदे, सुधीर साळुंके, उल्हास सूर्यवंशी, व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत ते Latur लोकसभेचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महाआघाडीचे अधिकृत उमेदवार मच्छिंद्र गुणवंतराव कामंत, शिवसेनेला सोडचिठ्ठी देऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये ज्यांनी प्रवेश केला ते माझे स्नेही अभय साळुंके आणि त्यांचे समस्त सहकारी बांधव, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारे मान्यवर, मोठ्या संख्येनं या मेळाव्यासाठी Nilanga विधानसभेतून उपस्थित असलेले बंधू भगिनी, पत्रकार आणि माझ्या तरुण मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सर्वत्र सुरू आहे आणि आज Nilanga येथे हा कार्यकर्त्याचा मेळावा संपन्न होतोय. अनेकांनी आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले आणि एकाहून एक सुंदर भाषण या ठिकाणी आपल्याला ऐकायला मिळालं. आज मला आनंद होतोय, Nilanga विधानसभेमध्ये कार्यकर्त्याचा जोश पाहून Latur लोकसभेची जागा ही काँग्रेसची निवडून येणार. आता या मतावर Nilanga मध्ये शिक्कामोर्तब होत आहे, याचा मला मनस्वी आनंद आहे. अशोकराव, लोकसभेची ही निवडणूक सेमीफायनल आहे आणि 5 महिन्यानंतर होणारी विधानसभेची निवडणूक ही फायनल आहे. आणि म्हणून अशोकरावांना मी या मेळाव्याच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा व्यक्त करू इच्छितो. या लोकसभेच्या सेमीफायनलमध्ये आपले नेते आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या आशीर्वादानं भरपूर मताधिक्य घ्या, जेणेकरून मच्छिंद्र गुणवंतराव कामंत तर निवडून येतीलच, पण विधानसभेला आपल्यालाही काही अडचण येईल असं कुणाच्याही मनामध्ये शंका येऊ नये. असा विजय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये Nilanga विधानसभा मतदारसंघामध्ये आपण मिळवला पाहिजे. आणि आता काँग्रेस पक्षामध्ये इन्कमिंग सुरू झालेला आहे. अभय साळुंखे आता आपल्या असंख्य शिवसैनिकांसह महायुतीला भगदाड पाडून आता जसा आमचा परिणाम त्यांच्यावर होणार तसा थोडासा त्यांचाही परिणाम आमच्यावर होणार. ते आता महाआघाडीमध्ये आलेले आहेत. अशोकरावनी सांगितलं की अशोकराव, बसवराज पाटील, अभय साळुंखे हे सारे आता एकत्र आल्यानंतर Nilanga विधानसभा मतदारसंघामध्ये या लोकसभेला एक मताची लीड.
पुढे शून्य वाढवता येतात, पुढे शून्य वाढवता येतात काय?
पण अभय, त्यावर आमचं समाधान होणार नाही. तेव्हा आजपासूनच जिद्दीनं कामाला लागा, जेणेकरून या Nilanga विधानसभेला जी दृष्ट लागली आहे ती दूर होईल. Nilanga हे आम्हाला आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांमुळं माहिती आहे. या निलंग्याचा एकच हिरो आहे, आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर. आता अलीकडे कोण आलंय, साईड हिरो सुद्धा होण्याची लायकी ज्यांची नाही ते आता हिरो म्हणून मिरवत आहेत. आणि इथं आल्यानंतर आम्हाला सारं हे कळालं. म्हणजे आम्ही आता Latur हून आलेले आहोत, पण मी भाषणाला उठेपर्यंत मला स्वतःला असं वाटत होतं की मी निलंग्याचं प्रशिक्षण घेतोय. मगापासून जी सगळी भाषणं झाली, निलंग्याचं प्रशिक्षण घेतोय असं मला जाणवत होतं. दिल्लीपासून गल्लीपर्यंत भ्रष्टाचार फोफावलाय. 3 लाखाचं कंत्राट इथं निलंग्यामध्ये कुणाला सहज मिळत नाही. त्याला किती दारं ठोठावावे लागतात आणि किती पैसे द्यावे लागतात हे आपल्याला आत्ताच सांगितलं. पण चौकीदारनं 30,000 कोटीचं कंत्राट अंबानींना दिलं आणि तुम्ही प्रश्न करायचा नाही.
मैं भी चौकीदार, मैं भी चौकीदार. हाँ, आप चौकीदार हैं, लेकिन आप चौकीदार हैं नीरव मोदी के, आप चौकीदार हैं मेहुल चौकसी के, आप चौकीदार हैं ललित मोदी के, आप चौकीदार हैं अमित शाह के, आप चौकीदार हैं विजय माल्या के. पाठ झाला आता लोकांना. और आप चौकीदार हैं Nilanga के मोटा भाई छोटा भाई. आम्ही दोघे भाऊ भाऊ, आम्ही दोघे भाऊ भाऊ, दोघे मिळून खाऊ खाऊ. काँग्रेसच्या राजवटीमध्ये असं कधी घडलं नाही. Latur मध्ये तर धुमाकूळ घातला. मला वाटलं निलंग्याला काही डिस्काउंट आहे, निलंग्यालाही काही डिस्काउंट नाही, सूट नाही. टपरीवाल्याला सुद्धा हप्ता आहे. हे किती दिवस सहन करायचं? ही वेळ आहे परिवर्तन करण्याची, ही वेळ आहे बदल घडवण्याची, आणि तुमच्या मतामध्ये ही शक्ती आहे. 18 एप्रिल रोजी जे बटन तुम्ही दाबणार आहात, बटन दबाव, Nilanga बचाव. काही घोळ नाही मशीनमध्ये. मच्छिंद्र कामंत यांचं नाव क्रमांक 1 वर आहे. मच्छिंद्र कामंत क्रमांक 1 ची पसंती आहे आणि मच्छिंद्र कामंत क्रमांक 1च्या मताने निवडून येतील, हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि आज या व्यासपीठावर पाहिल्यानंतर आता ही एवढी एकजूट या Nilanga विधानसभामध्ये आपल्याला पाहायला मिळते की आता विरोधकांचं धाबं दणाणल्याशिवाय राहणार नाही. अभय साळुंकेनं आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले आणि सुंदर भाषण अभय तुमचं झालं. आणि आता लवकरच पब्लिक डिमांड मुळे Latur मध्ये आपल्याला बोलवण्यात येणार आहे.
निलंग्यामध्ये पर्दाफाश तर तुम्ही करणारच, निलंग्यामध्ये सारा पिक्चर दाखवून टाका. Latur मध्ये ट्रेलर जरी झालं तरी पुरेसं आहे. आणि उमेदवार भाजपचे किती पैसे मोजावे लागले तिकिटासाठी? असंच राजकारण होणार असेल मग तुमच्याकडे यायचं कशाला? सौदा करायचा. त्या उमेदवाराला हरवून आमचे पत्रकार इथे आहेत, पहिलाच प्रश्न त्यांनी विचारला, तुम्ही पैसे घेऊन तिकीट मिळवलं अशी चर्चा आहे, तुम्हाला काय म्हणायचं? ते म्हणाले असं काही नाही, मी समाजकार्य करतो आणि जे मागतील त्यांना आहे. Latur हून दिल्लीला जायचं ट्रेनचं तिकीट 5,000 रुपये, Latur हून दिल्लीला जायचं विमानाचं तिकीट 20,000 रुपये, आणि Latur हून दिल्लीला जायचं भाजपचं तिकीट किती रुपयाचं आहे? किती? 5 कोटी, 20 कोटी, 100 कोटी. काय चाललंय Latur मध्ये? काय चाललंय निलंग्यामध्ये? सामान्य माणसाचे प्रश्न कुठे आहेत? शेतकऱ्याची कर्जमाफी, युवकांना नोकऱ्या, महिलांच्या हाताला काम, व्यापार, उद्योग, धंदा, कशाची चर्चा होत नाही. या प्रश्नांची उत्तरं द्यायची कुणी? आणि खरं म्हणजे आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी निलंग्यामध्ये पालकमंत्र्यांना काही करायला शिल्लकच ठेवलं नाही. जो सारा विकास गेल्या 70 वर्षामध्ये झाला तो आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी केला आणि आम्हाला आपला अभिमान आहे. औरंगाबादच्या हायकोर्टापासून Latur जिल्ह्यापर्यंत, औरंगाबाद पैठणच्या जायकवाडी धरणापासून ते सोलापूरच्या उजनीपर्यंत, उस्मानाबादच्या मांजरापर्यंत, मसलगा, माखणी हे सारं कोणी केलं? आपल्या नेत्यांनी केलं. सिंचनाचं जाळं Nilanga तालुक्यामध्ये, शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये, देवणी तालुक्यामध्ये, Latur जिल्ह्यामध्ये काँग्रेसनं उभं केलं.